नमस्कार मंडळी, तर आजची रेसिपी आहे तुमच्या सजेशननुसार कांदे पोहे. तर त्यासाठी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेले बटाटे, कोथिंबीर आणि भाजलेले शेंगदाणे आणि भिजवलेले पोहे. तर सर्वात पहिले गॅसवर कढई गरम व्हायला ठेवायची, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि तो हलवून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्येच बारीक चिरलेला बटाटा टाकायचा आणि तोही चांगला फ्राय करून घ्यायचा. कांदा आणि बटाटा थोडासा फ्राय झाला की त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकायचे. जर तुम्ही कच्चे शेंगदाणे वापरत असाल तर शेंगदाणे कांद्याच्या आधी टाकायचे, नाहीतर भाजलेले घेतले तर ते कांद्यासोबत टाकले तरी चालतील, म्हणजे ते जळत नाही. आणि तेही व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि त्याही व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आता हे सर्व मिक्स झालं की ते थोडं साईडला करायचं आणि तेलामध्ये थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे आणि थोडीशी हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. काही जण पहिले जिरे आणि मोहरी घालतात तेलात आणि त्यानंतर कांदा वगैरे टाकतात, पण मी असेच करते. सर्व टाकल्यानंतर ते दोन ते तीन मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपण जे पोहे भिजवले होते ना ते टाकून घ्यायचे. त्यानंतर त्यावर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे. पोहे हलक्या हाताने हलवायचे म्हणजे ते जास्त चिकट होत नाहीत. पोहे भिजवताना ते जास्त वेळ पाण्यात ठेवायचे नाही, नाहीतर ते पूर्ण चिकट होऊन जातात. आपल्याला पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे जेणेकरून मीठ सगळीकडे लागलं जाईल.
आता आपले पोहे व्यवस्थित मिक्स झाले आहे, तर त्यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आहे की नाही साधी आणि सोपी रेसिपी आणि झटपट होणारी. आपले पोहे रेडी आहेत, तर ते गरमागरम सर्व करायचे. पोह्यांसोबत लिंबू किंवा बारीक शेव टाकून खाल्ले तरी ते छान लागतात. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या रेसिपीज बघायला आवडेल तेही नक्की मेन्शन करायला विसरू नका. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका अनोख्या रेसिपीसोबत.